नमस्कार, आपण पाहताय Deshsatta News Reporter channel. आज वडगाव निंबाळकर या ठिकाणी दरेकर मळा या ठिकाणी शेतकऱ्यांना काही अडचणीत किंवा शेतकऱ्याच्या या ठिकाणी अ, जलजीवन योजनेमुळे काही अडचणींना सामना करावा लागतोय. कशा प्रकारे या ठिकाणी सामना करावा लागतोय, काय अडचणी शेतकऱ्यांच्या या ठिकाणी, शेतकऱ्यांना जलजीवन योजनेमुळे नाहक त्रास झालेला आहे. काय बाबा हे शेतकऱ्याच्या अडचणीत आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, अ, तुमचं नाव सांगा.
सुभाष विलास दरेकर.
काय बाबा, जलजीवन योजनेची पाईपलाईन चाललेली आहे, तुम्ही पाहू शकता या पाईपलाईन मधनं काय अडचण तुम्हाला काय आहे?
हे पाईपलाईन चालू होऊन तीन महिने झाले, अशी चाळी काढून पडलेली. आता आपलं दुसरं पीक बुडलंय. एक सातची ह्याच्यात लागण तारीख दिलेली, दोन दिवसात तारीख अं, लागणी आहेत, दोन दिवसात करून घ्यायची.
अ, तुम्ही पाहू शकता अ, सर्वत्र सोमेश्वर सहकार साखर कारखान्याचे एक सात अ, ऊस अ, लागण चालू आहे. ते अडसा लागण चालू असते, त्या लागणीसाठी अ, सर्वांचे लगबग चालू आहे. या ठिकाणी या शेतकऱ्याचं रान आहे. शेतकऱ्याच्या रानात अ, त्यांना ऊस लागण करायची आहे, परंतु ह्या जलजीवनच्या योजनेच्या खोदकामामुळं अ, सगळं काम रखडलेलं आहे शेतकऱ्यांचं आणि यांचं एक पीक बिघडलेलं आहे असं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. काय आहे तुमची अडचण आता काय येतं बाबा, प- किती महिने झालं चालू आहे कामकाज?
हे तीन महिने, अडीच तीन महिने झालं पूर्ण. एक पीक आपण त्याच्या बरोबर शेजारच्या रानात घेतलेलं आहे, ते आता जवळजवळ दीड महिन्याचं पीक झालंय. आता ह्याच काही एक नुकसानच झालंय पिकाचं, परंतु आता एक सात लागण तारीख दिलेली आहे ह्यातली, तर ह्यांना फोन करून वारंवार ह्यांनी काय उत्तर दिली नाहीत, काय नाहीत, मशीन लावलं नाही, बुजावलं नाही चारी.
या ठिकाणी वडगाव निंबाळकर ग्रामपंचायतचे सदस्य भानुदास दरेकर या ठिकाणी आहेत. काय सांगाल, या ठिकाणी तुम्ही वारंवार कॉन्ट्रॅक्टदाराशी कॉल कॉल करून काय अडचण येते व काय प्रॉब्लेम आहे?
कॉल केल्यानंतर कॉन्ट्रॅक्टर म्हणायचे पंधरा दिवसात काम होईल, पण पंधरा दिवसात काम काय झालं नाही. जवळजवळ तीन महिने झाले चारी उकारलेली आणि ह्या शेतकऱ्याचं एक पीक तर नुकसान झालेच पहिलं आणि आता दुसरं पीक नुकसानाच्या ह्याच्यात आहेच. म्हणजे जे आत्ता ऊसाची लागण करायची ती बी होऊ शकते का नाही सांगता येत नाही. त्यांनी जर सहकार्य केलं तर होईल असा विषय आहे.
अ, या ठिकाणी कॉन्ट्रॅक्टदारांनी लक्ष दिलं पाहिजे. तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे या ठिकाणी खोदकाम केलेलं आहे आणि ह्या ठिकाणी चारीवरतीच अ, कशा प्रकारे गवत पाहू शकता किती फूट या ठिकाणी पंधरा ते वीस फूट अंतरावरती चारी खोदकाम केल्यामुळं या ठिकाणी सगळं अ, आंतरपीक असेल किंवा इतर पीक असेल त्यांचं ते बुडालेलं आहे. तुम्ही पाहू शकता ठिकाणी तुम्ही पाहू शकता अ, शेतकऱ्यांच्या पाठीमागील शेतामध्ये अ, कोबीचं पीक आता दीड महिना झालेला आहे आणि या ठिकाणी शेतकऱ्याला खूप अ, अडचणी आलेल्या आहेत की या पिका बुडल्यामुळं शेतकऱ्याचं सर्वस्व शेतीवरती अवलंबून असतं, परंतु शेतकऱ्याला अशा कॉन्ट्रॅक्टदार असेल किंवा इतर कामामुळे खूप अडचणी येतात, शेतकरी यामुळं खूप अडचणीमध्ये जात आहे, अस्तव्यस्त पडल्यास त्यांचं म्हणणं आहे.
पाईपलाईन बी.
या ठिकाणी शेतकऱ्याला प्रत्येक अ, निसर्ग असेल किंवा इतर गोष्टींना फेस करावं लागतंय, परंतु ह्यासाठी प्रशासनाने लवकर लवकर जबाबदारी घेऊन अधिकाऱ्यांनी ह्याच्यावरती तोल तोडगा काढावा आणि या शेतकऱ्याला न्याय मिळावा ही अ, प्रशासनाला शेतकऱ्यांची विनंती आहे. नुकसान भरपाई मिळावी अशी शेतकऱ्याची मागणी आहे. धन्यवाद.